मनातील असेल ती इच्छा महत्वाकांक्षा पूर्ण होईल असा या देवकी नंदन गोपाल कृष्णाचा तुला मंगलमय आशीर्वाद.
मन मात्र माझं समाधानी झालं.
हा
अरे बालपणापासून मी तुझी भक्ती करते आणि आज देवा तुझं मूर्तिमंत दर्शन या गृहपतीला मिळालं.
हा अगं देव आणि भक्त यांच्यातील साम्यतेचा दुवा म्हणजे सद्भक्ती होय आणि तीच सद्भक्ती एक निष्ठतेनं तुझ्या करवी केली गेली आणि त्याच भक्तीचं फलित तुला द्यावं या उदात्त हेतून आमचं इथपर्यंत येणं झालं.
देवा धन्य झाले. हा
हा, पण मन मात्र आमचं साशंक घेऊ लागलं.
साशंक देवा.
हो, अगदी कळू लागल्या दिवसापासून आज मितीतोवर या देवकी नंदन गोपाल कृष्णाची भक्ती तू करतेस आणि कशासाठी?
हम्म देवा, अरे बालपणापासून मी तुझी भक्ती करते आणि याच्याही मुळाशी कारण आहे माझ्या मनात दडलेली इच्छा, आणि ती माझी इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही ना तोपर्यंत माझं मन काही समाधान होऊ शकत नाही.
हम्म हा, कारण इच्छा काय म्हणजे तुझ्या मनात असणारी इच्छा या तुझ्या देवानं पूर्ण करावी.
माझ्या मनात देवा तू पूर्ण करावी.
मग सांग, या तुझ्या देवाचा शब्द आहे, तुझ्या मनात असेल ती इच्छा हा तुझा देव पूर्ण करणार आहे.
हा हो ना.
हो,
मग देवा या गृहपतीची फक्त एकच इच्छा आहे.
काय?
अरे भावी आयुष्यात समजा माझं लग्न झालं ना तर देवा अगदी तुझ्यासारखा, हो अरे अगदी तुझ्यासारखा पतिदेव मला माझ्या जीवनात हवा आहे आणि ही माझी इच्छा देवा फक्त तू पूर्ण करावी.
हम्म काय गृहपती, इच्छा चांगली आहे वाईट आहे असं मी कधी म्हणणार नाही.
हो ना.
याला कारण आहे, जो जो मनुष्य प्राणी या पृथ्वी तलावर जन्माला आलाय प्रत्येकाच्या मनात इच्छा निर्माण होणं हा ज्याचा त्याचा स्वाभाविक गुण आहे आणि त्या स्वाभाविक गुणानुसार तुझ्याही मनात इच्छा निर्माण झाली.
हा मग माझी इच्छा पूर्ण होणार आहे
पण गृहपती, अगे या कृष्णासारखा पती तुला तुझ्या जीवनात लाभावा अशी तुझी इच्छा आहे, पण गृहपती माझ्यासारखा दुसरा या विश्वात कुणीही नाही.
काय?
हम्म
देवा तुझ्यासारखा या विश्वात अन्य कोणीच नाही.
माझ्यासारखा दुसरा या विश्वात कुणीच नाही.
म्हणजे माझी इच्छा, माझं स्वप्न केव्हाही पूर्ण होऊ शकत नाही तर मग देवा अरे मी केलेल्या भक्तीचं काय?
अगं हम्म
अरे भक्तीचं फळ प्रत्येक जर भक्ताला मिळत नसेल ना तर त्या भक्तीचा काय उपयोग आहे?
गैरसमज मनात निर्माण झाला, दूर करणार आहे. गृहपती, या तुझ्या देवानं तुला शब्द दिलाय, तुझ्या मनात असेल ती इच्छा मी पूर्ण करणार आहे.
हो
ही कृष्णवाणी आहे, ती कधी भंग पावणारी नव्हे, ती अभंग आणि अभंगच आहे.
हा म्हणजे म्हणजे माझं स्वप्न साकार होणार आहे, माझी इच्छा पूर्ण होणार आहे.
तुझं स्वप्न साकार होणार आहे, पूर्ण होणार आहे, पण वेगळ्या मार्गानं.
मग देवा कशा पद्धतीने?
वेगळ्या मार्गाने?
हो, या विश्वाच्या ठाई कृष्णासारखा प्रतिकृष्ण या विश्वाला फक्त कदाचित पौंड्रकच ज्ञात असेल, पण तो पौंड्रक वाम मार्गाला गेला, त्याच्या जीवनाचा शेवटही झाला.
असा कोणता वेगळा मार्ग? हा हा
पण याच्या पुढं या विश्वात एक प्रतिकृष्ण अजूनही आहे.
प्रति
कदाचित या विश्वाला ज्ञात नसेल, पण मी त्याला प्रतिकृष्ण संबोधतोय.
देवा
आमच्यासारखा रूपवान, आमच्यासारखा गुणवान, आमच्यासारखा धैर्यवान आणि आमच्यासारखा कुशल राज करता या विश्वात प्रतिकृष्ण अजून एक आहे.
रूपवान. हम्म देवा, अगदी तुझ्यासारखा.
हम्म. हो.
अरे जेवढे गुण तुझ्यात आहेत तेवढेच गुण त्यांच्या अंगी आहेत.
हम्म.
पण असे कोण आहेत ते?
आणि कोण आहे हे जर तुला ऐकायचं असेल तर या विश्वाच्या ठाई प्रतिकृष्ण कोण असेल?
त्यांचं मला नाव ऐकायचं. कोण?
वज्रकाल नगरीचा राज करता राजा वज्रबाहू.
काय?
आणि तो राजा वज्रबाहू गृहपती तुझ्यासाठी उपवर आहे.
वज्रकाल नगरी आणि त्या नगरीचे राजे राजे वज्रभाऊ हे देवा तुझ्यासारखे म्हणजे माझं स्वप्न पूर्ण होणार आहे.
हम्म. हा. हम्म.
तर देवा मन समाधानी झालं.
पूर्ण होणारच आहे, पण पूर्ण कशा तऱ्हेनं होणार आहे माहिती आहे का?
कशा तऱ्हेने?
या ठिकाणी न थांबता या एकांतवासाचा त्याग कर आणि या क्षणी वज्रकाल देशापर्यंत जा.
काय
आणि त्या वज्रकाल देशात गेल्याच्या नंतर तुझ्याच राजा वज्रबाहूची भेट साक्षात हा तुझा देव घडून जाणार आहे.
म्हणजे देवा इथं थांबून माझं काही लग्न होणार नाही.
हम्म. इथं थांबून तुझं लग्न होणार नाही.
ही जागा मला सोडावी लागेल आणि तरच माझं लग्न होणार आहे.
हो.
देवा, अरे पूर्णपणे माझा विश्वास तुझ्यावरती आहे.
हा. हा.
अरे मार्ग तुम्हाला दाखविलायस तर त्या मार्गावर चालणं हे गृहपतीचं कर्तव्य आहे.
हम्म. हा.
मग इथं न थांबताना जाईन ती वज्रकाल नगरीपर्यंत, राजकर्ते वज्रभाऊ यांची भेट घेईन आणि माझं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करेन, लवकरात लवकर पूर्ण करेन.
वा. माझा मंगलमय आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी, सदैव तुझ्या पाठीशी, सदैव तुझ्या पाठीशी.
तुझा आशीर्वाद.
आणि त्याच भक्तीचं फलित म्हणून तुला यशाचा मार्ग या तुझ्या देवानं दाखवलेला आहे. पण तुझ्या भविष्यात तुझ्या नशिबात काय लिहिलंय याची कल्पना तुला नाहीये. पण तुझं नशीब बदलून या विश्वाला एक वेगळं प्रबोधन साक्षात गोपाल कृष्ण.